शहरात वाढत्या हत्येंच्या मालिकेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरत असताना वैभव कॉलनीतील रविवारी सायंकाळी आणखी एक धक्कादायक हत्या उघडकीस आली. राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील शंकरनगर परिसरातील वैभव कॉलनी येथे निलिमा संजय खरबडे वय 45 या महिलेची त्याच्या घरातच धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना रविवारी 30 नोव्हेंबर रोजी सायंकाळी सुमारे 7 वाजताच्या सुमारास प्रकाशात आली. निलिमा खरबडे या घरी एकट्या राहत होत्या. त्यांच्या बहिणीचा मुलगा नेहमीप्रमाणे त्यांना भेटण्यासाठी घरी आला असता त्याला आता मृतदेह रक्ताच्या थोराड्यात पडलेला दिसला. तत्काळ ही धक्कादायक माहिती राजापेठ पोलिसांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, गुन्हे शाखेचे अधिकारी आणि पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्याम घुगे यांनाही जागेची पाहणी करून प्राथमिक तपासणीला दिशा ठरवली. फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करून घटनास्थळाचा सखोल पंचनामा करण्यात आला. मृतदेहाच्या प्राथमिक निरीक्षणात निलिमा यांच्या शरीरावर धारदार शस्त्राने गंभीर वार असल्याचे स्पष्ट झाले. घरातील कोणतीही मोठी चोरी झाली नसली तरी एक महत्त्वाची तपशील पोलिसांच्या निदर्शनात आली. घरातील CCTV सिस्टीमची हार्ड डिस्क गायब होती. त्यामुळे आरोपीने पुरावे नष्ट करण्यासाठीच ती काढून ठेवून नेल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.